नमस्कार, साप्ताहिक संदेश यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. विधानसभेच्या चौरंगी लढतीमध्ये आपण प्रत्येक उमेदवाराची प्रचाराची पद्धती आणि तालुक्यामध्ये विशेषतः मतदारसंघामध्ये जो समन्वय सुरू आहे याबाबतची माहिती आपण पाहिलेली आहे. या उमेदवारातील अपक्ष उमेदवार प्राध्यापक Ramdas Zol यांचा जो प्रचार आहे हा प्रचार अन्य तीन उमेदवारापेक्षा अतिशय वेगळ्या पद्धतीचा आहे. या प्रचारामध्ये त्यांनी जास्त देखावा किंवा भडकपणा न ठेवता घर ते घर आणि गाव ते वाडी वस्ती यापर्यंत जाऊन मतदारांपर्यंत जाऊन आपली भूमिका मांडण्यामध्ये ते अतिशय व्यस्त आहेत. या निवडणुकीमध्ये त्यांनी फारशा सभा न घेता कॉर्नर सभा घेतलेल्या आहेत. गावागावात काही वेगवेगळ्या ठिकाणी चर्चासत्र घेतलेली आहेत आणि विशेषतः जो काही समाज किंवा जे काही मतदार भेटत आहेत त्यांच्यासमोर आपण का उभे राहत आहोत या दृष्टीने ते आपली भूमिका मांडतायत. विशेषतः त्यांच्या ज्या सभा आता सुरू झालेल्या आहेत त्या सभाही गाजत आहेत. त्याचं कारण असं की करमाळा तालुक्यातील प्रचाराची बुलंद तोफ म्हणजे शेतकरी संघर्ष सेने शेतकरी संघर्ष संघटनेचे नेते माननीय दशरथराव कांबळे हे श्री झोळ यांच्यासोबत सभा गाजवत आहेत. आदरणीय कांबळे हे आपल्या विरोधातील म्हणजे प्राध्यापक झोळ यांच्या व्यतिरिक्त जे तीन स्पर्धेतले उमेदवार आहेत, विद्यमान आमदार संजय मामा शिंदे असतील, त्याचबरोबर माजी आमदार नारायणआबा पाटील असतील किंवा शिवसेनेचे दिग्विजय बागल असतील, या तिन्ही उमेदवाराची संपूर्ण पोलखोल करण्याचं काम आणि या सर्व उमेदवारापेक्षा प्राध्यापक झोळ हे कसे श्रेष्ठ उमेदवार आहेत, कसे गरजेचे आहेत आणि त्यांना निवडून दिलं तर या तालुक्यात काय कायापालट होईल हे ते ठासून सांगतायत. याचबरोबर प्राध्यापक झोळ यांनी नवरात्र उत्सवामध्ये प्रत्येक गावातील महिलांना देवदर्शन, तुळजापूरपासून ते कमला भवानीपर्यंत असणारं जे देव देवदर्शन किंवा वेगवेगळ्या ठिकाणी तीर्थयात्रेचं तीर्थयात्रेला महिलांना त्यांनी पाठवलं आणि त्या ठिकाणाहून जो एक प्रतिसाद मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्या संस्थेच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना सवलती दिलेल्या आहेत ते विद्यार्थी, त्यांचे पालक, याचबरोबर मकाई कारखान्याचं जे काही थकलेलं बिल होतं ते बिल मिळवून मिळवण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केलेला होता, मकाई कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्ते जोडलेले आहेत या सर्व कार्यकर्त्यांना ते बरोबर घेत आहेत. यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा वंचित बहुजन आघाडीचे लोक असतील किंवा इतर अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं ओबीसीतील काही लोक असतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षण, या मराठा आरक्षणासाठी त्यांनी जो जोर दिलेला होता, मनोजदादा जरांगे यांना जे पाठबळ दिलेलं होतं आणि त्यामधून जो मराठा कार्यकर्त्यांचा जो एक त्यांना एक एक गठ्ठा असा कार्यकर्त्यांचा मिळालेला आहे, या सर्व कार्यकर्त्यांच्या जोरावरती प्राध्यापक झोळ यांचा प्रचार अतिशय गतिमान झालेला आहे आणि हा प्रचार त्यांना नेमका किती आणि कशा पद्धतीने साथ देतोय हे आपल्याला येत्या तेवीस नोव्हेंबरला समजणार आहे.